नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभागाकडून अंगणवाडी सेविका व मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मानधन व प्रोत्साहन भत्ता केव्हा अदा केले जाणार आहेत हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आनंदाची बातमी काय आहेत आणि मल महिला व बालविकास विभागाकडून काय नवीन अपडेट देण्यात आलं आहे हे आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अंगणवाडीचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, हा जी आर आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला हा जी आर करण्यात आले. या जी आरमध्ये प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका व मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकांसाठी प्रोत्साहन भत्ता केव्हा अदा केले जाणार आहेत हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे आणि शासन निर्णय काय आहेत तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत हे जी आर आहेत. जी आर दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला करण्यात आला हा जी आर. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाकडून हा निर्णय देण्यात आले आणि हा जी आर आहे. संदर्भ महिला व बाल विकास विभाग दोन हजार चोवीस, प्रकरण क्रमांक एकशे एकतीस, दिनांक चार दहा दोन हजार चोवीस, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दोन हजार चोवीस, दिनांक आठ चार दोन हजार चोवीस, दिनांक सात पाच दोन हजार चोवीस, सत्तावीस पाच दोन हजार चोवीस, एकवीस सहा दोन हजार चोवीस आणि एक आठ दोन हजार चोवीस असं या ठिकाणी अर्थसंकल्पित केलेले निधीचे वितरण करण्याचे दिनांक देण्यात आले. आता शासन निर्णयात काय आहेत तर बघा, शासन निर्णय आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ सर्व आपल्याला ए टू झेड इन्फॉर्मेशन आपल्याला बघायचं आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहेत. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असलेले तरी असले तरी खर्च करण्यास विभाग अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा जी जी आर दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला हा करण्यात आला आहे. तर दुसरा मुद्दा आहे, सदर शासन निर्णय नव्हे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रक रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उप उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरुण तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, आपल्याला रकान्यामध्ये बघायचं आहे, रक रकाना क्रमांक एक आणि शी लेखाशीर्ष आणि रका रकाना क्रमांक दोनमध्ये आपल्याला विद्यमान तरतुदीमधून रक रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रक्कम सोळ एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढे निधी वितरित करण्यात खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. आता या टेबलमध्ये आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. बघा, लेखाशीर्ष संगणक सांकेतिक उद्दिष्ट आणि विद्यमान तरतूद सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि यापूर्वी वितरित निधी आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी. तर बघा, या ठिकाणी आपलं रकाना आपण कोलममध्ये पाहिलं होते. तर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट आहेत बघा, पोषण आहार बावीस छत्तीस पोषण आहार, दुसरा आहे झिरो टू पोषण अन्न व पेय याचे वितरण, तिसरा आहे एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम आणि तिसरा आहे झिरो आठ झिरो एक एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च. केंद्र हिस्सा किती असेल? साठ पर्सेंट असेल आणि मजुरी बघा केंद्र हिस्सा साठ टक्के आणि बावीस छत्तीस एकोणावीस झिरो नऊ झिरो टू मजुरी आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला ही नि विद्यमान तरतूद दोन हजार चोवीसमध्ये किती निधी आहेत तर हे तुम्ही बघू शकता या या बॉक्समध्ये. दोन नंबरचं कॉलम आहे. तर बघा, या टेबलमध्ये झिरो आठ दोन एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के असेल. बघा, केंद्राचा हिस्सा कि हिस्सा किती असेल? साठ टक्के आणि राज्याचं चाळीस टक्के असेल. बावीस छत्तीस आणि अठरा एकोणीस अठरा दोन मजुरी. तर या देख या ठिकाणी बघा, विद्यमान तरतूद किती रक्कम देण्यात आली ही रक्कम बघू शकता तुम्ही. यापूर्वी वितरित निधी किती केले आहे ते सुद्धा बघू शकता आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी. तर बघा, सध्या येत वितरित केल्या वितरित करण्यात येत असलेली निधी सध्या या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर बघा, हे चार नंबरच्या रकान्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी किती निधी आता प्रोत्साहन भत्ता आणि मानधनात त्या ठिकाणी प्लस करून विधी वितरित कर करण्यात येणार आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसते. तिसरा मुद्दा आहे बघा, झिरो आठ आणि झिरो पाच अंगणवाडी सेवा सेविका सॉरी अंगणवाडी सेवी सेवा आणि अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के असेल, बावीस छत्तीस आणि एकोणीस पंचेचाळीस मजुरी दोन असेल आणि या ठिकाणी विद्यमान तरतूद किती असेल जुनं दोन हजार चोवीस पंचवीस आणि यापूर्वी वितरित निधी किती करण्यात आले होते आणि या आदेशानं वितरित करण्यात येत असलेल्या निधी या ठिकाणी चार नंबर चार नंबर नंबरच्या रकान्यामध्ये आपल्याला दिसत आहे. तर बघा, एकूण किती देण्यात आले तर एकूण टोटल तुम्ही बघू शकता या ठिकाणी विद्यमान तरतूद सन दोन हजार चोवीसमध्ये किती खर्च करण्यात आला होता, यापूर्वी वितरित निधीसुद्धा या ठिकाणी दुसऱ्या रकान्यामध्ये दिसते आणि तिसऱ्या रकान्यामध्ये दिसते आणि चौथ्या रकान्यामध्ये आपल्याला सध्या खर सध्या या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी आपल्याला या ठिकाणी चार नंबरच्या रकान्यामध्ये दिसत आहे. पुढे बघा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा जी आर कुठे डाउनलोड करायचं तेही मी तुम्हाला शेवटी वेबसाईट देणार आहेत किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही वेबसाईटवरती क्लिक करून हा हा व्हिडिओ तुम्ही डा हा जी आर डाउनलोड करू शकता. तर तिसरा नंबर ती तीन नंबरचा पॉईंट आहे, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेली निधी विहित विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करण्यात यावी. चौथा मुद्दा आहे, सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे चार व सहा दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot government dot या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. ही लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा जी आर पूर्ण डाउनलोड करू शकता. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रति बघा, महालेखपाल महाराष्ट्र एक दोन लेखा व अनुदेयता लेखा परीक्षा मुंबई नागपूर, दुसरा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई, तिसरा सर्व मुख्य कार्याधिकारी जिल्हा परिषद, चौथा अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, पाचवा निवासी लेखा परीक्षा परीक्षा अधिकारी मुंबई, सहावा सर्व जिल्हा कोषागार अधिकारी, सर्व विभागीय उपायुक्त महिला व बालविकास इत्यादी सर्व प्रती आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.